नमस्कार मंडळी, तर Ganpati Bappa Morya. आणि आज जाणार आपले चतुर्थी Ganpati, म्हणजे आपला नव्या घरचा Ganpati आणि आपल्या नऱ्या Ganpati, असे दोन Ganpati आज visarjan होणार आहेत. आणि गावातली काही अजून Ganpati Bappa आहेत ते सुद्धा visarjan होणार आहेत. आणि माझ्या अपोजिट साईडला म्हणजे इथे बघू शकता आडे गावामध्ये फुल धमाल चालली आहे. सगळं पब्लिक पूर्ण जमलं आणि गोल गोल राऊंड करून नाचतात आहेत आणि बँचीच्या तालावर नाचतात ते. तर आता आपण जाऊया खालच्या नव्या घरा आणि बघूया काय करतात आहेत. तर Bappa काढलाय की नाही, कारण ऑलरेडी वाजलेच आहेत पावणे सहा. तर पावणे सहा वाजता आणि पाणी अजून भरलं नाही आहे, त्यामुळे Bappa थोडे लेटच visarjan होणार आज. तर बघूया. आणि तुम्हाला डायनासॉर दाखवतो, तर आपला डायनासॉर काय करतोय. तर हा बघा डायनासॉर आहे, डायनासॉर. अरे वा, एकदम जापनीज. बघा मित्रांनो कसे वाजते. तर खाली उभी करणार तिला. हे बघा तिने आज गेटअप बघा कसा केलाय. अरे वा, एक नंबर, एकदम परी. अरे हे, हे, Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya. Ganpati ये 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 बघा ती कशी उठते. एक नंबर. Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa पडला Ganpati Bappa. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया. तर मित्रांनो हा शेवटचा दिवस आहे आपला. ह्याच्यानंतर आपण उद्या मुंबई जाणार आहोत. तर संपला आपला Konkan आतले जे दिवस होते ते आपले संपलेच आहेत. मग आता पुन्हा आपण मुंबईला जाणार आहोत. तर चला मित्रांनो जाऊया आणि Bappa चं आज शेवटचं visarjan करूया. तर चला Ganpati Bappa Morya. तर मित्रांनो आता आपण नव्या घरामध्ये पोहोचलोय. तर बघूया तयारी कुठपर्यंत आली आहे. ते बघा आपली सुजू मॅडम रेडी होतात आहेत. बाकी जानोबा अरे रांगोळी पाहिजे ना. हे बघा मित्रांनो शेवटचा फोटो. तर मित्रांनो शेवटचा फोटो सेशन चालू आहे. दादा इथे काढतात आहेत. इकडचे टेबल साईडला झाले आहेत. समय पुन्हा जागेवर खाली आले आहेत. आणि आपला Ganpati Bappa समोरच. तर पुन्हा सगळं डेकोरेशन बाजूचं काढलं गेलं आहे आणि लाईट पण काढले आहेत. Bappa च्या पाठीमागून लाईट होती तर ते सुद्धा काढले आहेत. आणि बघू शकता कसला सुंदर दिसत Bappa आपले. हां, आणि हे आपले डायनासॉर बी फोटो काढतात आहेत. फोटो काढ ना ए भावे आणि घेता मूर्ती. तर Ganpati Bappa. तर मित्रांनो आता Bappa ला उठवतात, आपल्या Bappa ला उठवलं आणि बाहेर आता ओटीवरती बसवतील. तर घेऊन येतात Ganpati Bappa मंगल मूर्ती. सावकाश सावकाश सावकाश. ए एकटं एकटं जर बा खाली खाली वा खाली वा. येऊ दे येऊ दे, आरामात आरामात. बस इथनं हात लाव, इथनं हात लावायचा. येऊ दे येऊ दे येऊ दे.
राहू दे राहू दे, काय नाही काय नाही. Ganpati Bappa मंगल मूर्ती. तर Bappa विराजमान झाले इथे, आता आरती बिरती होईल, नंतर मग visarjan करू आपण. तर मित्रांनो Bappa ला बाहेर घेऊन आलेत, Bappa ला इथे बसवलेत, आरती पूजन होते Bappa चा. आणि दुसऱ्या साईडला गाणे लागले, तुम्हाला गाण्यांचा आवाज येत असेल तर हे बघा मित्रांनो, इथे नाचायला सुरुवात केली आहे मंडळ. तर इथे नाचायला सुरुवात केली आहे, पूर्ण पाटील फॅमिली एकत्र झाले आणि आता इथे नाचते आहे.
से बचा लो तुझे सीने से लगा लो, आ छुपा लूं आ छुपा लूं, से बचा लो तुझे सीने से लगा लो, आ छुपा लूं आ छुपा लूं। दिल ने पुकारा देखो, रुख का इशारा देखो, तो ये नजारा देखो, कैसा लगता है।
ऐसा लगता है संभल के बादल मेरे बदन को भीगो के दुनिया ने उसी का नाम लिया, बोल तू ही बोल मेरा कौन पिया, बोल तू ही बोल मेरा कौन पिया। तू ही सवरिया नाही खबरिया, तू ही सवरिया नाही खबरिया, तोहरे कारण अपने देश में बलम हम हो गए परदेसी, परदेसी हम हो गए परदेसी।
तर मित्रांनो आता आपण वरती आलोय आपल्या वरच्या घरी, म्हणजे नऱ्याकाचा Ganpati तिथे आलोय. आणि आता इथे सुद्धा साऊंड लावलाय आणि नाचत आहेत. तर हे बघा, ए Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati चालले चैन पडेना, मोरया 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 मोरया, Ganpati Bappa मंगल मूर्ती. तर चला मित्रांनो, फायनली Ganpati Bappa आपले घरातून निघालेत त्यांच्या घरी जायला. तर हे परतीचा प्रवास आहे त्यांचा.
बेगीन करा धन्या बेगीन करा, बेगीन करा धन्या बेगीन करा, लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा, लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा.
बागेच भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेचा भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. भटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. भटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेच भोवती फुलायली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये. बारा वर्षाचे गवळण दुये, बारा वर्षाचे गवळण दुये. सतरा वर्षाचा वरयल तुला न सतरा वर्षाचा वरयल तुला. बसे मी जाते गो तू शहराने, बसे मी जाते गो तू शहरा. उठ माळ्या सांगाला न बैल झुपरे राठाला न बैल झुपरे राठाला. उठ माळ्या सांगाला न बैल झुपरे राठाला न बैल झुपरे राठाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. बैल झुपरे राठाला न पाणी जाऊन दे दांडाला न पाणी जाऊन दे दांडाला. पाणी जाऊन दे दांडाला न शेवट्याचे बागेला न शेवट्याचे बागेला पाणी जाऊन दे दांडाला.
तर चला मित्रांनो, शेवट दर्शनाला Bappa चालले तर आपल्या गावाला. हे बघा, आता घरातून बाहेर काढलाय Ganpati Bappa आपला आणि आता आपण चाललोय बीच समुद्रावर घेऊन, बीचवर घेऊन फोटो काढायला.
सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा.
जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झाला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. धन्याला प्रेमाच्या तुला सुगंध दिला देवा.
तर मित्रांनो संध्याकाळचे सात वाजलेत आणि आता Bappa visarjan करतील, त्याच्या अगोदर आरती होणार आहे. तर आता आरतीची वेळ झाली, आरती करणार, नंतर मग Bappa ला visarjan करणार. तर सर्व आरतीसाठी रेडी आहेत. हे बघा सगळ्यांनी आरती पेटवल्यात आपल्या. आणि हे बघा त्या साईडची जी लोक आहेत ती Bappa visarjan करून चालले. तर चला आरतीला सुरुवात झाली आहे. चला आरती घेऊया आपण. Ganpati Bappa. तर मित्रांनो आरती संपन्न झाली आहे आणि आता आपल्याला Bappa ला घेऊन जायचं आहे. तर चला मी सुद्धा आलोय मस्त की रेडी होऊन. अरे दिसत नाही हा आता. <laughs> तर चला मित्रांनो आता आपण जायचं आहे Bappa ला visarjan करण्यासाठी. तर चला थोडा वेळ भेटूया.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati चालले चैन पडेना. Ganpati Bappa मंगल मूर्ती. तर चला मित्रांनो, Ganpati Bappa चाललेत गावाला आणि सर्व आमची गावकरी मंडळी पुन्हा एकदा चालले त्यांना विसर्जन काय करलं ना घेऊन या गावाला आम्हाला. Ganpati Bappa उठला, Ganpati Bappa उठ. कालवड पाहिजे, कालवड आहे, कालवड. ए फिरवताय नाही, फिर ए घे घे. Ganpati Bappa मंगल मूर्ती, ए Ganpati Bappa मंगल मूर्ती. Ganpati चालले चैन पडेना. Ganpati Bappa एक लाडू पोटला, एक लाडू चंद्रावर. Ganpati Bappa मंगल मूर्ती, Ganpati चालले चैन पडेना. मोरया मोरया, अरे मोरया मोरया Ganpati Bappa. अरे चला मग तर इथे इथे भावे तरी इथल्या Ganpati बाप्पाला visarjan झालं आणि इथे पण हा बघा Bappa visarjan करतात. वैभवदा बेन भाऊ ते गेलेत पाण्याखाली. हे बघा. तर मित्रांनो मनोजदा सुद्धा आहे, मनोजदा मनोजदा दोन मनोज इथे.
जय श्रीराम.
तर Ganpati Bappa Morya मोरया.
पावरे इथे, पावरे पुढे पुढे तिकडं.
पुढे पुढे मोरया. चला चल इथे माझं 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 असं आपण नाव चालते असं माझ माझं पाहायला लागलो बाप्पा बाप्पा पाहायला लागलो, पाय इकडे इकडं. तर मित्रांनो चला, Bappa visarjan झाला आपला आणि पुन्हा वरती चाललोय. तर मित्रांनो फुल अंधार झाला, एकदम खूप अंधार झालाय.
तर मित्रांनो चाललाय Ganpati Bappa, Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया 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 Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati चालले चैन पडेना. पाट काढा पाट काढा पाट काढा. हो पाट काढला मित्रांनो. तर चला मित्रांनो, फायनली सर्व Ganpati आपले visarjan झालेत आणि जाऊया आपण आपल्या घरातल्या मंडळींना भेटूया थोडा. चला हा Ganpati Bappa. तर मंडळी आता ही सर्व आपल्या समोर पाटील मंडळी आहे, सर्व जण आता Bappa visarjan करून आलेत. तर बाबा मला सांगा, हा आपला Bappa आहे तो किती वर्ष जुना आहे आणि आता visarjan केल्यावर तुम्हाला काय वाटतंय?
वडिलोपार्जित आमच्या वडिलांनी आणलेला Ganpati म्हणजे जवळजवळ नव्वद एक वर्षाचा Ganpati असेल आमचा पारंपरिक.
तर सर्व मंडळींना मला विचारेल आता मी की आता बाप्पांचं visarjan झालंय, आपली दहा बारा दिवसाची जी मजा होती ती संपली, आता जे ते आपल्या कामावर जाणार आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं की Bappa आता गेलेत आहेत,
Bappa गेला तर आता आम्हाला दुःखच वाटणार, वाईट वाटतंय.
आता पुन्हा हा परिवार एकत्र भेटणार नाही, आता परत पुढे पुढच्या वर्षी सर्व भेटतील. तर चला मित्रांनो, मी पण ह्या परिवाराचा भागच आहे. <laughs> तर चला व्हिडिओला इथेच समाप्त करूया. व्हिडिओ आवडले तर like share subscribe, keep loving keep supporting. चला Ganpati Bappa, bye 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 bye.